कावेरी गेली तुटे चला शोधू चल कावेरी कावेरी व चढवा कावेरी व चढवा कावेरी कोल्यान खाल्ल्यान तुका खाली उतर काय तिच्या सासूने का घरी परमिशन दिली आम्ही चाललो गोल ना ती राग ना तरी अशा गोड नातवाच तोंड बघून कुणाचंही मन बदला बघे ज्याचं शेवट गोड ना त्याचा सगळाच गोड चिकू आता त्याच्या शक्य आजी आजो बंका भेटतो काय <laughs> पण तुझ्याशिवाय आम्हाला कसं करू बरोबर नाही का हो तसही तू त्याची दुसरी आईच आहेस हो आपण चिकूसाठी दुसरा बाबा पण शोधू काय हो चेष्टा करत ते होतीस तू काय झाली सतू नवी मालिका लवकरच स्टार प्रवाहावर